जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे
रामकृष्ण हरी माऊली. आज आपण आलो आहोत या आळंदी ते पंढरपुराच्या वाटेवरती दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने. श्री संत ज्ञानेश्वर महा- महाराजांचा पालखी सोहळा आज सासवड या ठिकाणी मुक्कामी आला आहे आणि याच माध्यमातून आज आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीने हा पालखी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ होताना दिसून येत आहे. आपल्याबरोबर काही भाविक भक्तगण आहेत, ते त्यांच्याकडून थेट जाणून घेऊ किती वर्ष पायवारी करतात. बाबा, तुम्ही काय सांगाल की किती वर्षाला पायवारी करताय तुम्ही?
तर एक वर्ष झाले, दोन वर्ष झाले.
हा, दोन वर्ष झाली. आणि अं, दोन वर्षात कुठलं गाव तुमचं?
परभणी.
परभणी. काय काय मानस ठेवून येता तुम्ही वारीमध्ये? काय मागता काय देवाला तेव्हा ते?
पूर्ण आता देवाला काय मागायचं? दर्शन करायचं मागायचं, दुसरं काय मागायचं?
हा?
दर्शनच मागायचं देवाला.
दर्शन दर्शन. महाराज रामकृष्ण हरी. काय सांगाल तुम्ही, किती वर्ष झालं पायवारी करताय?
पहिलेच वर्ष आहे, पहिलेच वर्ष आहे.
हा, पहिलंच वर्ष आहे. तर काय थोडक्यात काय म्हणजे तुम्ही काय देवाकडे मागत मागत अशी वारीच्या दिशेने चाललाय, पंढरीच्या दिशेने चाललाय? हा?
सुख, शांती आणि आनंद दे, भरभराटी दे, पाऊस पाणी आनंदात होऊन दे आणि सगळ्या अ, वारकरी भक्त सुखात ठेव माऊलीला एवढीच विनंती.
वारकरी भक्त सुखात ठेव यांनी सांगितलं. तुम्ही काय सांगाल, देवाच्या चरणी काय साखर सा- मागाल, काय थोडक्यात?
आमचं एवढंच म्हणणं आहे की अख्खा महाराष्ट्र सुफलाम सु- सुजलम व्हावा, सगळे आनंद.
आता आता जे अ, माऊलीच्या या तुम्ही पंढरीच्या वाटेवरती वाटचाल करताय, काय थोडक्यात तुमचं म्हणणं काय आहे विठ्ठलाला पंढरीच्या की तुम्ही यासाठी पूर्ण करायला चाललाय?
विठ्ठलाकडे एवढंच मागणं आहे की सगळ्या महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस होऊ दे, चांगले शेतकऱ्यांची पिकं पिकू दे आणि यांना सगळं सुजलाम सुफलाम होऊ दे.
या भा- भाविक भक्तगणांनी माऊलीच्या या विठ्ठलाच्या वाटेवरती शेतकऱ्यांसाठी मागणी मागितली. त्याच पद्धतीने अजूनही काही भाविक भक्तगण आपल्या बरोबर आहेत. अं, माऊली, काय सांगाल तुम्ही, किती किती वर्ष झालं वारी करताय तुम्ही?
आम्ही वर्ष पाच वर्ष झालं.
पाच वर्ष झालं वारी करताय.
हा हा
काय तुम्ही विठ्ठलाच्या अं, ओढीनं तुम्ही चाललाय आता ही अं, पंढरीची वाट धरून, काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने हे भगवंताची ओढ तुम्हाला?
हा. भगवंताची वाट एकादश करताव, पंढरपूरची वारी करताव, दर्शनासाठी जाताव. ते दरवर्षी एकादशीला पंढरपूरला येतात.
बरोबर बरोबर. या माऊलीने सांगितले दरवर्षी आम्ही या पंढरीच्या वाटेवरती जात असतो आणि कशा पद्धतीने तसं पाहिलं तर गेले कित्येक वर्ष झालं या माऊली पंढरीच्या वाटेवरती वा- मार्ग. अजूनही काही भाविक भक्तगणांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत.